बघा, आपले पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेत. अगदी कमी वेळामध्ये हे लाडू तयार होतात आणि मुलांना देण्यासाठी तर एकदम पौष्टिक असे हे लाडू आहेत. कसे बनवायचे हे लाडू, चला आपण बघूया मग. Annapurna Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू. आता पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी बघा काय काय लागतं ते आपण बघूया. गॅस चालू केला आहे बघा. गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये मी आता 2 चमचे तूप टाकणार आहे. गावरान तूप आहे, हे माझं घरचंच तूप आहे. 2 चमचे आपण गावरान तूप त्याच्यामध्ये टाकून घेऊया पॅनमध्ये. मग तूप चांगलं वितळू देऊया आपण आता. तूप वितळतंय तोपर्यंत आपण बघूया काय काय सामान लागणार ते आपल्याला. आता बघा, मी खोबरं घेतलं खिसून, सुक्कं खोबरं आहे हे, मी खिसून घेतलं आहे, एक वाटी आहे. आणि मनुके घेतलेत बघा, काळे मनुके घेतलेत, हे पौष्टिक असतात त्यामुळे मी हे घेतलेत. टरबुजाचे बी घेतलेत मी, अर्धी वाटीच आहेत. बदाम घेतलेत मी अर्धी वाटी, काजू घेतलेत मी अर्धी वाटी आणि खजूर घेतलाय. खजूरमधले बी सगळे मी काढून घेतलेत. आता तूप चांगलं आपलं वितळलंय बघा आणि गरमही झालंय. आता गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर आपण सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ना ते आपले आता व्यवस्थित असे आपण भाजून घेऊया. आता ड्रायफ्रूट भाजताना बघा कधीही बारीक गॅसवरच ते भाजायचे. मोठा गॅस केला तर काय होईल, सगळे करपून जातील आणि त्यामुळे आपले लाडू चविष्ट लागणार नाहीत आपल्याला. आणि सतत आपल्याला ड्रायफ्रूट हलवत राहायचेत बघा, थांबायचे नाही इथं अजिबात. तर सगळे ड्रायफ्रूट मस्तपैकी मी भाजून घेतलेत बघा. आता आपण काढून घेऊया. बघा सगळे ड्रायफ्रूट किती मस्तपैकी भाजलेत मी. अशा प्रकारे ड्रायफ्रूट आपण भाजून घेणार आहोत. आता आपण काजू तशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. काजूही एकसारखे आपल्याला हलवायचे आहेत, कारण काजू लवकर भाजतात बघा, लगेच लाल रंग येतो त्याला. त्यामुळे बारीक गॅसवरची प्रोसेस सगळी आपल्याला करायची आहे. आता काजूही आपली छानपैकी मस्तपैकी अशी खरपूस भाजून झालेत, तेही आपण आता काढून घेऊया. त्यानंतर बघा आपण आता काळे मनुके आहेत बघा मी घेतलेले, ते काळे मनुके याच्यामध्ये आपण टाकूया. तुमच्या प्रमाणानुसार तुम्हाला काळे मनुके नसतील घ्यायचे तर तुम्ही दुसरे लाल कलरचे मनुके घेतले पांढऱ्या कलरचे तरी चालतील. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं चेंजेस करू शकता ड्रायफ्रूटमध्ये.
आणि हे मनुके बघा लगेच फुलतात कढईमध्ये. थोड्या वेळच आपल्याला हलवायचे आणि लगेच आपल्याला काढून घ्यायचे. सतत हलवत राहायचे. बघा आपल्या याच्यामध्ये टम्म असे फुगतात बघा मनुके तुपामध्ये टाकले की. बघा कसे फुगले टम्म असे. आता आपण काढून घेऊया हे सगळे मनुकेही मी काढून घेतलेत बघा. आता आता त्याच पॅनमध्ये टरबुजाचे बीही आपण आता थोडेसे आता भाजून घेऊया. हे लगेच भाजले जातात बघा आणि तडतड उडतात, त्याच्यामुळं काळजीपूर्वक हे भाजा तुम्ही. त्यामुळं बारीक गॅसवरची प्रोसेस आपल्याला करायची. लगेच भाजून होतात बघा हे. हेही आपण लगेच काढून घेऊया. आता आता मी खिसलेलं खोबरं टाकणार आहे आणि तेही जरा थोडंसं लाल रंगावर येईपर्यंत आपण आता भाजून घेऊया. आता ह्याच्यामध्ये एक चमचा खसखस टाकूया आपण, तीही चांगली खोबऱ्याबरोबर आपली भाजली जाईल बघा. हे सगळं मी भाजून घेतलं आहे, आता छान लाल कलरवर आलं आहे. आता आपण तेही काढून घेऊया. थोडंसं तूप टाकूया आपण आता अर्धा चमचा कढईमध्ये. आणि इथं खजूर घेतलेत मी काळ्या कलरचे बघा, त्यातले बिया मी सगळ्या काढून घेतलेत आणि ते खजूर त्याच्यामध्ये आता आपण तुपामध्ये टाकूया. आणि बारीक गॅसवर हे सुद्धा आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि परतून घेत असताना बघा हे खजूर असे मऊ होऊन जातात, त्यावेळेसच आपल्याला मग हे खजूर काढून घ्यायचे. इथं आपण कुठल्याही गुळाचा किंवा साखरेचा वापर करणार नाही आहोत, कारण ह्याच्यामुळेच आपल्यामध्ये ड्रायफ्रूटमध्ये खजूरमुळं खूप गोडपणा येईल, त्यामुळे वेगळं असं टाकायची गरज नाही आहे. आता बघा हे सगळं मी आता व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे सगळं. आता आपण हे सगळं मिश्रण थंड करून घेऊया. मिश्रण थंड झालं आहे बघा. मी एक खलबत्ता घेतला आहे आणि काय करायचं, बदाम जे आहेत ना ते थोडेसे त्याच्यावर अलगद असं मारायचं, जरा आबडधोबड असं आपल्याला हे कुटून घ्यायचं सगळं. मिक्सरमध्ये जर केलं तर पूड होईल त्याची, आपल्याला पूड नाही करायची, आपल्याला ड्रायफ्रूट फक्त आबडधोबड असेच बारीक करून घ्यायचे. त्यामुळं काय होईल की लाडू खूप छान मस्त होतील. बघा सगळे असे आबडधोबड करून घेतलेत मी आणि आता सगळं आता हे एकत्र मिक्स करून घेऊया आपण. थोडंसं गरमच आहे ते, पहिल्यांदा आपण चमच्याने मिक्स करून घेऊया.
थोडंसं थंड करून घेऊया त्याला आपण. बऱ्यापैकी थंड झालं आहे बघा, अजूनही गरम आहे. आता आपण हाताने ते सगळं खजूर जो आहे तो सगळीकडे आपण आता मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. ते सगळे खजूर बघा मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेत आणि व्यवस्थित असं मिश्रण आपलं झालेलं आहे. आता हे हाताने बघायचं आपण दाबून लाडू बांधला जातोय का, जर बांधला जात नसेल तर त्याच्यामध्ये मग आपण आणखीन तूप गरम करून घालणार आहोत. तर माझा लाडू बांधला जात नाही, त्याच्यामुळे मी बघा त्याच्यामध्ये 2 चमचे परत तूप टाकणार आहे. थोडं थोडं तूप टाकायचं आहे, अंदाज घेऊन, जास्त तूप नाही टाकायचं. अर्धे अर्धे चमचेच मी टाकलेत बघा, म्हणजे भरून म्हटलं तर 1 चमचा होईल गच्च भरून म्हटलं तर. आणि तूप टाकलं की परत लगे परत आणखीन आपल्याला एकदा परत एकदा सगळं असं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करत करत घ्यायचं. जर तुम्हाला गोडी कमी वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये गूळ किसून टाकला तरी चालेल, पण जास्त गोड करण्याची काही गरज नाही, ह्याच्यामुळेच याला चव येते छानपैकी. आता आपण लाडू बांधून घेऊ. बघा लाडू बांधला जातोय मस्तपैकी. असेच आपण सगळे लाडू आता बांधून घेऊया. बघा आणखी एक दाखवते, मस्तपैकी असे लाडू होतात बघा. दुसरंही असं हातावरती घ्यायचं आणि जोरात असं दाबायचं, ते प्रेस करायचं. कारण हे मिश्रण सगळं सुक्कं आहे बघा, याच्यामध्ये आपण पाक केलेला नाही आहे, काही नाही आहे, काही सुद्धा नाही, त्याच्यामुळे लाडू बांधताना थोडीशी मुश्किल होते, पण जरा तुपाचा वापर करायचा, लाडू चांगल्या प्रकारे बांधले जातात. असेच आपण सगळे लाडू आता बांधून घेऊया. बघा सगळे ड्रायफ्रूटचे लाडू व्यवस्थित असे मी बांधून घेतलेले आहेत. खूप छान आणि खूप मस्त होतात हे लाडू. मुलांना रोज डब्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. जेवणाबरोबर रोज एक सकाळी लाडू दिला तरी सुद्धा चालेल. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.